अकरावी ऍडमिशनची प्रोसेस सुरू झालेली आहे. अकरावी ऍडमिशनचा जो काही ऑनलाईन फॉर्म आहे तो कशा पद्धतीने भरायचा, ए टू झेड प्रोसेस तुम्हाला या व्हिडिओमध्ये पाहायला मिळणार आहे. आणि महत्वाचं म्हणजे पार्ट फर्स्ट कसा भरायचा, पार्ट सेकंड कसा भरायचा, A to Z process live असणार आहे. आणि सगळ्यात महत्वाचं, फॉर्म भरताना महत्वपूर्ण माहिती सांगितलेली आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत न पळवता नीट पहा, संपूर्ण माहिती तुम्हाला मिळेल. चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, अशाच महत्वपूर्ण व्हिडिओ तुम्हाला मिळत राहतात. तर चला मित्रांनो, व्हिडिओ सुरू करूयात. तर मित्रांनो, ऑनलाईन फॉर्म भरण्यासाठी सर्वात प्रथम तुम्हाला या वेबसाईटवरती यायचं आहे, Maha F Y J C admissions dot in या वेबसाईटची लिंक तुम्हाला खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. इथं आल्यानंतर अशा पद्धतीने इंटरफेस तुम्हाला दिसेल. इथे वरती तुम्हाला ऑप्शन दिसतील, जसे की home, search college, career path, download. Search कॉलेजमध्ये गेल्यानंतर तुम्हाला इथे ऑप्शन भेटतील ज्यामध्ये तुम्ही तुमची स्ट्रीम वगैरे निवडून कॉलेजची माहिती तुम्ही घेऊ शकता. कुठे कुठे कोणतं कॉलेज आहे, कोणत्या रिजनमध्ये, कोणत्या डिस्ट्रिक्टमध्ये आणि कोणत्या ब्लॉकमध्ये किंवा तहसीलमध्ये सर्च कॉलेज तुम्ही करू शकता. आणि त्या ठिकाणी त्या कॉलेजची सगळी माहिती, त्या कॉलेजचा इंटेक एरिया म्हणजेच थोडक्यात कॅटेगरी वाईज किती जागा आहेत ही सगळी माहिती तुम्ही एकदा चेक करून घेऊ शकता. तर हे झालं कॉलेज पाहायचं. त्यानंतर करिअर पाथ आहे, हे काही एवढं महत्वाचं नाही, तुम्ही एकदा वाचून घेऊ शकता. त्यानंतर डाउनलोड, डाउनलोडमध्ये सेल्फ डिक्लेरेशन, स्व घोषणापत्र वगैरे दिलेले आहेत, हे इथून तुम्ही डाउनलोड करू शकता. ते सेल्फ अंडरटेकिंग आहे, हमीपत्र आपण म्हणतो, ते तुम्ही इथे घेऊ शकता. तसेच पुढे व्हिडिओमध्ये मी तुम्हाला हे कसं भरायचं ते सुद्धा सांगतो. फॉर्म भरताना एक एक स्टेप तुम्हाला सगळी व्यवस्थित सांगणार आहे, त्यासाठी व्यवस्थित फॉर्म कसा भरायचा ते पहा. ऍडमिशनचं शेड्यूल लागलेलं आहे, हे टाइम टेबल आहे पूर्णपणे मराठीमध्ये इंग्लिशमध्ये दोन्ही याच्यात दिलेलं आहे. तर मराठीमध्ये जर पाहिलं तर इथे सगळी माहिती दिलेली आहे, एकदा वाचून घ्या. सव्वीस तारखेपासून म्हणजेच आजपासून सुरू झालेले तीन जून फॉर्म भरायची शेवटची तारीख आहे, लक्षात ठेवा. तीन जून पर्यंत तुम्हाला फॉर्म जो पार्ट वन आहे, पार्ट टू आहे, दोन्ही भरून लॉक करायचे आहेत. त्यानंतर पाच जूनला एक तात्पुरती यादी लागेल. सहा जून ते सात जूनला तुम्हाला जर काही दुरुस्ती करायची असेल दुरुस्ती करू शकता. आणि शेवट आठ जूनला पहिली जी काही मेरिट लिस्ट आहे ती लागणार आहे, म्हणजेच पहिलं जी काही यादी आहे तुमची निवड यादी लागणार आहे, म्हणजेच सिलेक्शन यादी लागणार आहे. आता फॉर्म कसा भरायचा ते पाहूयात, एक एक स्टेप पाहूयात. पहिल्यांदा स्टुडंट रजिस्ट्रेशन करावं लागतं, तर स्टुडंट रजिस्ट्रेशन पर्यायावरती इथे बटनावरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर इथे अशा पद्धतीने इंटरफेस तुम्हाला दिसेल. स्टुडंट रजिस्ट्रेशनमध्ये ॲप्लिकंट टेन्थ स्कूल एरिया विचारलाय. आता जे काही दहावी तुमची झालेली आहे ती विदिन महाराष्ट्र, महाराष्ट्रामध्ये झालेली आहे का महाराष्ट्राच्या आउटसाइड म्हणजे बाहेर झालेली आहे, तर महाराष्ट्रामध्ये झाली असेल तर विदिन महाराष्ट्र स्टेट सिलेक्ट करायचं आहे. त्यानंतर ॲप्लिकंट स्टेटस, तुम्ही फ्रेशर आहात का रिपीटर आहात का मागच्या काही वर्षात तुम्ही पास झालेला आहात ते इथे द्यायचं आहे. आत्ता तुम्ही पास झाला तर फ्रेशरमध्ये तुम्ही टाकू शकता, तर आत्ता पास झाला तर फ्रेशर सिलेक्ट करा. त्यानंतर tenth standard or equivalent examination board, तुमचं बोर्ड आत्ता दहावीला कोणतं होतं, एस एस सी बोर्ड होतं, सीबीएसई होतं का C S I S C होतं, S C C S C I B होतं, I G S C C होतं, एन I S O होतं का एनी अदर बोर्ड दुसरं कुठलं बाहेरचं बोर्ड असेल तर ते तुम्ही सिलेक्ट करू शकता. इथे आपल्याला एस एस सी होतं तर मी इथे एस एस सी सिलेक्ट केलंय. त्यानंतर tenth standard equivalent examination details, पहिल्यांदा विचारलंय सीट नंबर. आता एस एस सी वाल्याचा जो काही सीट नंबर असतो तो इथे आपण टाकून घेऊयात. त्यानंतर इथे आपल्याला विचारलंय मदर नेम म्हणजेच आईचं नाव, तर S S C seat number टाकला, आईचं नाव टाकलं. तर एस एस सीचा जर स्टुडंट असेल तर त्याचा फायदा काय होतो, तर इथे आपल्याला व्हेरीफाय नंबर या ऑप्शनवरती क्लिक केलं की ऑटोमॅटिकली आपली माहिती जी आहे ती इथे दाखवली जाते. ही माहिती आपली बरोबर आहे का एकदा चेक करायची फक्त, आणि येस करेक्ट वरती ऑप्शन आहे, येस करेक्ट या बटनावरती क्लिक करायचा. आणि ही एक्झाम तुम्ही कधी दिली, मार्च मध्ये दिली किंवा ऑक्टोबरमध्ये दिली, कधी दिली ते, आणि बाकीचं नाव वगैरे इयर ऑफ एक्झामिनेशन ऑटोमॅटिकली इथे येणार आहे, तुम्हाला काही टाकायची गरज नाही. पण अदर जे बोर्ड आहेत त्यांना मात्र फिल करावी लागेल सगळी माहिती. त्यानंतर ईमेल I D असेल तर टाका, नाहीतर सोडून द्या. मोबाईल नंबर कंपल्सरी आहे, मोबाईल नंबर टाका. त्यानंतर एक सिक्युरिटी क्वेश्चन, यापैकी एक ऑप्शन निवडा आणि त्याचं उत्तर तुम्ही एक सिक्युरिटी मनातलं मनात ठेवायचं आहे, याचं उत्तर ते तुमच्या लक्षात ठेवायचं आहे. याचं उत्तर एक कोणतंही निवडा आणि त्याचा क्वेश्चन आन्सर इथे आन्सरमध्ये टाका. त्यानंतर एक पासवर्ड तयार करा, तुमचं नाव at the rate one two three अशा पद्धतीने कन्फर्म पासवर्ड, पुन्हा एकदा पासवर्ड तोच टाका आणि कॅप्चा टाकून उजव्या साईडला रजिस्टर बटन दिसेल, त्या रजिस्टर बटनावरती क्लिक करा. रजिस्टर बटनावरती क्लिक केल्यानंतर तुम्ही पाहू शकता एक पीडीएफ तुमच्यासमोर डाउनलोड होईल, ज्यामध्ये तुमचा अर्जाचा क्रमांक असतो, म्हणजेच एक लॉग इन आयडी असतो, ऍप्लिकेशन नंबर म्हणतो त्याला आपण, अर्ज क्रमांक किंवा ऍप्लिकेशन आयडी. तर इथे तुम्हाला समोर येईल. तर त्यानंतर प्रोसीड टू लॉग इन पर्यावरती क्लिक करायचं आहे. मेसेज सुद्धा तुम्हाला येईल. आता जो काही मेसेज आलेला आहे किंवा ते पीडीएफ डाउनलोड केले त्यामध्ये जो लॉग इन आयडी आहे, अर्जाचा नंबर आहे तो टाकायचा आहे, जो पासवर्ड तुम्ही बनवला होता तो टाकायचा आहे आणि कॅप्चा टाकून keep me log in sign या बटनावरती क्लिक करा. लॉग इन केल्यानंतर अशा पद्धतीने इंटरफेस दिसेल. आता ऍप्लिकेशन फॉर्मचं जे काही स्टेटस आहे ते आपलं इनकम्प्लीट आहे आणि कॅप ऑप्शन फॉर्मचं फिलिंग not started, म्हणजे आपण आता काहीच काही भरलेलं नाही, पार्ट वन सुद्धा भरला नाही, पार्ट सेकंड पण नाही. पार्ट वन भरायला घेऊयात. रजिस्ट्रेशन डिटेल्स लेफ्ट साईडला पहिला ऑप्शन आला, इथे ऑटोमॅटिकली आपण जी काही फॉर्म भरताना माहिती आहे ती भरलेली आहे. आपण नेक्स्ट करूयात. नेक्स्ट केल्यानंतर पर्सनल डिटेल्स माहिती आलेली आहे, माहिती आपलं नाव वगैरे येईल, ज्यामध्ये तुमचं आईचं नाव, फिमेल, तसेच मेल फिमेल जे असेल ते, जन्मतारीख तुमची ही माहिती येईल. तुम्ही दहावीला कोणत्या कॉलेजमध्ये होता अशा प्रकारची माहिती तुम्हाला दाखवली जाईल. ही माहिती फक्त चेक करायची आहे, बरोबर आहे का, तर आपल्याला सेव्ह आणि नेक्स्ट बटनावरती क्लिक करायचं आहे. सेव्ह अँड नेक्स्ट पर्यायावरती क्लिक केल्यानंतर ऍड्रेस डिटेल्स विचारले जातील. आता तुम्ही जिथे राहताय तो ऍड्रेस इथे टाका, पिनकोड टाका. त्यानंतर तुम्ही कुठे राहता तर आपला महाराष्ट्र स्टेट इथे निवडा, तुम्ही कोणत्या जिल्ह्यामध्ये राहता ते निवडा. त्यानंतर तुम्ही कोणत्या एरियामध्ये किंवा तुमचा तालुका कुठला आहे ते इथे तुम्हाला ऍड्रेस फिल करायचा आहे. आत्ता जिथे राहताय तुम्ही पूर्णपणे ऍड्रेस इथे टाका, तुमच्या गावाचं नाव वगैरे तुम्ही टाकू शकता इथल्या या शेवटच्या बॉक्समध्ये. आणि त्यानंतर खाली मोबाईल नंबर ऑटोमॅटिकली इथे आलेला आहे, ईमेल I D automatically आपण आलेला आहे. त्यानंतर सेव्ह अँड नेक्स्ट बटनावरती क्लिक करायचं आहे. पुढे आल्यानंतर तुम्हाला कॅटेगरी आणि रिझर्वेशन डिटेल्स विचारले जातील. महत्वपूर्ण हा पॉईंट आहे, नीट ऐका. जनरल ओपन जी काही तुमची कॅटेगरी आहे, S C S T O B C, general open, E W S जे काही असेल ते इथे निवडायचं आहे. जनरल ओपनला कोणतंही कागदपत्र लागत नाही. जर तुम्ही एस सी एस टी निवडलं तर तुम्हाला कास्ट सर्टिफिकेट लागणार आहे. तुम्हाला इथे विचारलं जाईल कास्ट सर्टिफिकेट आहे का, तर कुठल्या राज्याचं कास्ट सर्टिफिकेट आहे, तर महाराष्ट्रातून कुठल्या जिल्ह्यातून तुम्हाला कास्ट सर्टिफिकेट भेटलंय ते विचारलं जाईल, ते तुम्हाला इथे टाकायचं आहे. आणि तुम्ही महत्त्वाचं म्हणजे कोणत्या कॅटेगरीमधून ॲडमिशन घेणार आहात ती कॅटेगरी तुम्हाला या ऑप्शनमध्ये सिलेक्ट करायची आहे. तुम्ही अदर कोणत्या कॅटेगरीमध्ये एस सी एस टीला नॉन क्रिमिनल लागणार नाही, कास्ट सर्टिफिकेट लागेल. बाकीचे जे काही कॅटेगरी आहेत एस सी एस टी सोडून त्यांना नॉन क्रिमिनल लागेल आणि कास्ट सर्टिफिकेट सुद्धा लागेल आणि ई डब्ल्यू एसला फक्त ई डब्ल्यू एस सर्टिफिकेट लागेल. इथे कॅटेगरी दिलेल्या आहेत, त्यानुसार तुम्ही कॅटेगरी इथे तुमची जी काय असेल ते निवडा, कोणत्या ह्याच्यातून तुम्हाला सर्टिफिकेट भेटले ते निवडा आणि आपला जिल्हा आणि त्यानंतर कोणत्या कॅटेगरीमधून तुम्हाला ॲडमिशन घ्यायचं हे एक महत्त्वपूर्ण निवडा. त्यानंतर खाली आता स्पेशल रिझर्वेशन डिटेल्स विचारले आहेत. पहिला ऑप्शन आहे ज्यामध्ये अपंग वगैरे आहात का, अपंग असेल तर सर्टिफिकेट लागेल, अपंग नसेल तुम्ही तर डायरेक्टली नो करायचं. त्यानंतर दुसऱ्या पॉईंटमध्ये तुमच्याकडे भूकंपग्रस्त प्रकल्पग्रस्तचं काही प्रमाणपत्र असेल तर येस करा, अन्यथा नो करा. त्यानंतर पॅरेंट्स ऑनलाईन प्रोसेस एरियामध्ये जर ट्रान्सफर झाले असतील येस करा, नसेल तर नो करा. त्यानंतर applicant grand parents freedom fighters म्हणजे स्वातंत्र्य सैनिक ग्रँड पॅरेंट्स वगैरे असतील तर येस करू शकता, नसेल तर नो करायचं आहे. त्यानंतर does applicants parents belong to defence serviceman, ex serviceman, माजी सैनिक वगैरे आहेत ते आहेत का, एक्स सर्व्हिसमॅन आहेत का, असेल तर येस करा, नसेल तर नो करा. त्यानंतर स्पोर्ट कॅटेगरी विचारली आहे, जर तुम्ही स्पोर्ट कॅटेगरीमध्ये येत असाल तर येस करा. स्पोर्ट कॅटेगरीमध्ये कुठल्या लेवलला तुम्ही पार्टिसिपेट केलंय ते लेवल सिलेक्ट करू शकता, नसेल तर नो करायचं आहे. त्यानुसार तुम्ही इथे स्पोर्ट कॅटेगरी निवडू शकता. नसेल तुम्ही कुठल्याही स्पोर्टमध्ये भाग घेतला नसेल तर डायरेक्टली नो ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. जर घेतला असेल तर इंटरनॅशनल नॅशनल लेवलचं विचारलं जाईल, नसेल तर नो. त्यानंतर इथे विचारलंय जी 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 पॉईंट आहे अंडर कॅटेगरी ऑर्फन म्हणजे अनाथ आहात का, आणि जर अनाथ असाल तर तुम्ही इथे येस करायचं आहे आणि अनाथ असाल तर तुमच्याकडे सर्टिफिकेट असणं गरजेचं आहे, अनाथ नसाल तर नो करा. त्यानंतर मायनॉरिटी कोटा विचारलाय. आता मराठी सोडून जर तुम्ही कुठल्या अदर याच्यामध्ये येत असाल तर त्यांच्यासाठी हा ऑप्शन आहे मायनॉरिटीचा, तर ते ऑप्शन सिलेक्ट करू शकता. पण भरपूर जण आपले मराठीच आहेत त्यामुळे काही टेन्शन नाही, इथे नो करायचं आहे. त्यानंतर इन हाऊस कोटा. आता in house quota, do you want to take admission through in house quota. In house quota म्हणजे काय, तर जिथे तुम्ही आता शिकलेला आहे, दहावी जिथे झालेली आहे त्याच ठिकाणी जर तुम्हाला अकरावीला ऍडमिशन घ्यायचं असेल, त्याच कॉलेजमध्ये अकरावी असते कधी कधी, तर त्यासाठी तुम्ही इथे येस ऑप्शन करू शकता. आणि जर ते जिथे आता तुम्ही दहावी शिकलेला आहात ते सोडून बाहेर तुम्हाला ऍडमिशन घ्यायचं तर इथे नो करायचं आहे आणि डायरेक्टली सेव्ह अँड नेक्स्ट पर्यायावरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर पुढे आलेला आहात, पुढे आल्यानंतर क्वालिफिकेशन डिटेल्स, इथे जे काही तुमचे पर्सेंटेज वगैरे आहेत ते सगळे दाखवले जातील आणि त्यानंतर सेव्ह अँड नेक्स्ट बटनावरती क्लिक करायचं आहे. सेव्ह अँड नेक्स्ट केल्यानंतर तुमची पुढची स्टेप येते ते म्हणजे अपलोड रिक्वायर्ड डॉक्युमेंट्स. आता डॉक्युमेंट्स आपल्याला अपलोड करायचे आहेत. आता यामध्ये सगळे डॉक्युमेंट्स मॅन्डेटरी नाहीत. आता इथे पाहू शकता माझ्या केसमध्ये चार डॉक्युमेंट्स अपलोड करायला आलेले आहेत. दहावीचं मार्कशीट अजून स्टुडंटला भेटलेलं नाही, तर इथे तुम्ही काही अपलोड करायची गरज नाही. त्यानंतर स्कूल लिव्हिंग सर्टिफिकेट, ज्यांना शाळा सोडल्याचा दाखला भेटलेला आहे ते इथे अपलोड करू शकता. आता कास्ट सर्टिफिकेट, मी कास्टमधून फॉर्म भरलाय तर कास्ट सर्टिफिकेट मला अपलोड करायचं आहे आणि अंडरटेकिंग सुद्धा अपलोड करायचं आहे, लक्षात ठेवा.
काही जणांकडे डॉक्युमेंट्स नसतील ते ऍडमिशनच्या वेळेस ते देऊ शकतात, त्यासाठी अंडरटेकिंग आहे. तर आता मी कास्ट सर्टिफिकेट अपलोड करून दाखवतो. तर अपलोड पर्यायावरती क्लिक केला आणि डॉक्युमेंट अपलोड झालेला आहे. तसंच हे अंडरटेकिंग आहे म्हणजे हमीपत्र आहे, ते तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिले आहे, त्याची प्रिंट काढून घ्या आणि त्यामध्ये काय काय माहिती भरायची आहे ते मी तुम्हाला सांगतो. तर हे अंडरटेकिंग अपलोड केलं आणि अपलोड बटनावरती क्लिक केलं, हे अपलोड झालेलं आहे. तर आता अंडरटेकिंग कसं आहे, पहिल्यांदा प्रवेश अर्ज क्रमांक टाकायचा, जो काही आपला ऍप्लिकेशन I D आहे तो इथे लिहायचा आहे. याची प्रिंट काढून घ्या, तुमचं नाव टाका, त्यानंतर तुमची कॅटेगरी आणि कोणत्या कॅटेगरीमधून अर्ज केलाय तो ती कॅटेगरी टाकायची आहे. तुम्ही कोणत्या शहरातून आहात ते शहर तुम्हाला इथे टाकायचं आहे. आणि अशा पद्धतीने बघा, शाळा सोडल्याचा दाखला आहे का किंवा शाळा सोडल्याचा दाखला तुम्ही आता अर्ज करताना देणार आहात का नंतर, तर चुकीची आणि बरोबरची खूण अशा पद्धतीने तुम्हाला करायची आहे. जर नंतर देणार असाल तर प्रवेशाच्या वेळेस तुम्हाला इथे अशा पद्धतीने खुणा करायच्या आहेत. तर हे झूम करून तुम्ही पहा कशा पद्धतीने खुणा केलेल्या आहेत. नंतर देणार असाल तर तिथे बरोबरची खूण करायची आहे, आता नसेल तर तुम्ही चुकीची खूण करायची आहे. अशा पद्धतीने हे अंडरटेकिंग द्यायचं आहे आणि त्यानंतर सेव्ह अँड नेक्स्ट पर्यायावरती क्लिक करायचं आहे. झालं. आता इथे पेमेंट करायचं आहे. काही जणांना दीडशे रुपये पेमेंट येईल, काही जणांना शंभर रुपये पेमेंट येईल, ते कॅटेगरीनुसार येऊन जाईल. त्यानंतर proceed to pay admission process fee, तर इथे आपल्याला पेमेंट करायचं, proceed to pay admission fee फीजवरती click करायचं आहे. त्यानंतर इथे येईल पे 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 वरती क्लिक करायचं आहे. इथे थोडं कधी कधी प्रॉब्लेम येऊ शकतो, तर थोडं थांबून तुम्हाला जे काही पेमेंट आहे ते करायचं आहे. तर इथे आपण प्रोसेस करूया. तर U P I D टाकून इथे पेमेंट करू शकता किंवा कार्ड्स, वॉलेट, नेट बँकिंगचा ऑप्शन आहे. तर मी इथे U P I D टाकतो आणि पे नाव पर्यायावरती क्लिक करतो. U P I D टाकून पेमेंट केलेलं आहे. इथे मी पेमेंट करून घेतो, थोडं थांबावं लागेल. पेमेंट फेल्ड झालं तर तीस मिनिटानंतर तुम्ही चेक करू शकता, इथे प्रॉब्लेम येऊ शकतो. तर तीस मिनिटानंतर तुम्ही पेमेंट जे आहे ते चेक करायचं आहे. तर अशा पद्धतीने पेमेंट झालंय. याची जी प्रिंट आहे डाउनलोड करू शकता, प्रिंट करू शकता किंवा डाउनलोड करू शकता, दोन्हीपैकी एक ऑप्शन तुम्ही सिलेक्ट करू शकता. डाउनलोड करून ठेवा. त्यानंतर नेक्स्ट पर्यायावरती क्लिक करायचं. नेक्स्ट केल्यानंतर तुमचा जो काही पार्ट फर्स्ट आहे तो इथे भरलेला आहे आणि हा भरलेला बरोबर भरला आहे का आपण ते सगळी माहिती एकदा चेक करून घ्यायची आहे. सगळी माहिती ए टू झेड माहिती सगळी एकदा चेक करून घ्यायची आहे. तर इथे सगळी माहिती बरोबर आहे असं वाटतंय तर डिक्लरेशन ऍक्सेप्ट करून लॉक करायचं आहे आपल्याला ऍप्लिकेशन फॉर्म, कारण जेव्हा आपण हा फॉर्म लॉक करेल तेव्हाच आपल्याला पार्ट सेकंड जो आहे तो भरता येईल. सगळी माहिती बघूनच लॉक करायचा आहे, त्याशिवाय लॉक करू नका. इथे पहा लॉक झालेला आहे. सगळी माहिती बरोबर असेल तरच लॉक करा, त्याशिवाय लॉक करू नका. करंट स्टेटस पहा, सेल्फ व्हेरीफाईड झालेला आहे. अनलॉक सुद्धा करू शकता, पण लक्षात ठेवा लॉक करायच्या अगोदर सगळी माहिती बरोबर असेल तरच लॉक करा. सगळी कॅटेगरी आपली ऍडमिशनची सगळी सगळी माहिती बरोबर असेल तरच इथे लॉक करायचं आहे, त्याशिवाय लॉक करायचा नाही. अनलॉक करायचा, अनलॉक सुद्धा करू शकता, पुन्हा एकदा लॉक करायचं. आता डॅशबोर्डवरती आल्यानंतर पाहू शकता काय आहे स्टेटस, सेल्फ व्हेरीफाईड आहे. सेल्फ व्हेरीफाईड आपल्याला आलेला आहे, त्यामुळे आता आपल्याला काय तर पार्ट टू आपण भरू शकतो. ज्यांना व्हेरीफाईड आलं नसेल, सेल्फ व्हेरीफाईड आलं नसेल त्यांनी शेजारील नियरेस्ट जे काही सेंटर असतील त्यांच्याकडून शाळेत जाऊन डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन करून घ्यायचे. आपल्याला इथे करायची गरज नाही. ज्यांना सेल्फ व्हेरीफाईड असं आलेलं आहे त्यांना कुठेही जायची काही गरज नाही.
ते डायरेक्टली आपला पार्ट टू जो आहे तो फॉर्म भरू शकतात. ज्यांना व्हेरीफाईड आलं नसेल त्यांनी जे काही सेंटर निवडले असतील तिथे जाऊन तुम्ही भरू शकता. इथे आपल्याला काही करायची गरज नाही, कारण आपलं सेल्फ व्हेरीफाईड आलेलं आहे एस एस सी बोर्डाचं. आता आपल्याला डायरेक्टली पार्ट टू जो आहे तो भरायचा आहे, पार्ट टू भरायचा आहे. आता पार्ट टूचं इथे ऑप्शन येईल, तर इथे आपल्याला सिलेक्ट करायचं आहे चूज स्ट्रीम अँड मीडियम, इथे आपल्याला सिलेक्ट करायचं आहे. सिलेक्ट केल्यानंतर आता तुम्हाला कुठे ऍडमिशन घ्यायचं आहे, आर्ट्सला घ्यायचं आहे, कॉमर्सला घ्यायचं आहे का सायन्सला घ्यायचं आहे, आणि कोणत्या मीडियमला घ्यायचं आहे, मराठी, हिंदी, इंग्लिश, कन्नडा, उर्दू, गुजराती, इंग्लिश, जे काही ऑप्शन आहेत ते. तर मी इथे सायन्स निवडतो आणि मीडियम निवडतो, त्यानुसार तुम्ही इथे मीडियम निवडायचं आहे. तर इथे आपण निवडलं आणि ओके कन्फर्म करायचं आहे, मीडियम बरोबर आहे का, त्यानुसार तुम्ही तुम्हाला कुठे ऍडमिशन घ्यायचं ते निवडा. त्यानंतर सेव्ह अँड नेक्स्ट पर्यायावरती क्लिक करा. सेव्ह अँड नेक्स्ट पर्यायावरती क्लिक केल्यानंतर आपल्याला महत्त्वाचं आहे आता कॉलेज सिलेक्शन आहे, एकदम महत्त्वपूर्ण प्रोसेस आहे, नीट पहा. कॉलेज सिलेक्शन कसं करायचं, कसे कसे कॉलेज शोधायचे. पहिल्यांदा जिल्हा निवडायचा, तुमचा जो काही जिल्हा आहे तो जिल्हा निवडा. त्यानंतर एरिया ब्लॉक म्हणजे तुमचा ज्या ठिकाणी ऍडमिशन घ्यायचे ते तालुका वगैरे असेल, तहसील असेल ते निवडा. त्यानंतर इथे स्ट्रीमचे जे मॅनेजमेंट टाईप आहे, जसं की एडेड, एडेड म्हणजे गव्हर्नमेंटचं जी फीज कमी असते, गव्हर्नमेंट कोटा. त्यानंतर एडेड वीस ते ऐंशी पर्सेंटचा आहे, अशा पद्धतीचे ऑप्शन आहेत. ते कसे आहेत ते मी तुम्हाला पुढे सांगतोच. आता इथे पहा, मी फक्त डिस्ट्रिक्ट आणि तहसील निवडला आणि सर्च केलं. त्या तहसीलमध्ये कुठे कुठे कोणकोणते कॉलेज आहेत ते सर्व कॉलेजेस येतील. इथे कॉलेज संपत नाहीत, तर खाली पेजेस जे आहेत ते तुम्ही इथे पेजेस जास्त निवडू शकता. खाली पेजेस आले की पेजेस इथे वाढवा, तीस पेजेस करा, म्हणजे किती कॉलेज आहेत ते सर्व कॉलेजची माहिती तुम्हाला इथे पाहता येईल, कोणकोणते कॉलेजेस आहेत ते. इथे तुम्ही त्यांचे ऍड बटनावरती क्लिक केलं की ते कॉलेज तुम्ही ऍड करता येईल. तर अशा पद्धतीने आहे. आता इथे पहा, इथे स्ट्रीम जे आहे तिथे एडेड, एडेड म्हणजे काय, मी एडेड टाकून सर्च करतो तर एवढेच कॉलेज आले. एडेड म्हणजे त्यांना फीज कमी असते, हजार रुपये वगैरे फी फक्त फीज राहते, त्याच्या व्यतिरिक्त फीज नसते. ते एडेडमध्ये येतात. गव्हर्नमेंट लोकल बॉडी जर असतील तर तुम्ही ते सर्च करू शकता, त्यांना सुद्धा फीज कमी असते. पार्शियल एडेडला थोडी फीज जास्त असते. त्यानंतर सेल्फ फायनान्सला, सेल्फ फायनान्स म्हणजे जास्त फीज असते, भरपूर पंधरा हजार, वीस हजार, पाच हजार, दहा हजार, पंचवीस हजार, तीस हजार अशी फीज असते. जे ऑप्शन आहेत ते एडेड आणि अनएडेडला सुद्धा जास्त. तर मी एडेडमध्ये फॉर्म भरणार आहे, कारण मला टक्के जास्त आहेत त्यामुळे मी एडेड भरणार आहे. तर मी एडेडचं एक कॉलेज इथे ऍड करतो. जे कॉलेज हवं आहे ते तुम्ही फक्त ऍड बटनावरती क्लिक करायचं, ते शोधायचं आहे कॉलेज. यामध्ये तुम्ही स्ट्रीम वगैरे चेक करून सगळी व्यवस्थित ऍड्रेस त्यामध्ये इथे पहा, मी कॉलेज ऍड केल्यानंतर सगळी माहिती येते. इथे स्टेटस पहा, एडेड आहे आणि फीज पहा किती आहे, फक्त एक हजार एकशे सहा रुपये फीज राहणार आहे. माझा जर इथे नंबर लागला, माझं ऍडमिशन जर झालं तर. त्यामुळे हे निवडताना एकदा चेक करा. अनएडेड कॉलेज, अनएडेड जर पाहिलं तर आम्ही अनएडेड दाखवतो, अनएडेड ऍड केलं तर पहा इथे सहा हजार रुपये फीज आली, हे फरक आहे. तर त्यासाठी इथे निवडताना एकदम व्यवस्थित जे आहे ते कॉलेजेस निवडायचे, त्यांची फीज चेक करायची, एकदा स्टेटस काय आहे ते चेक करायचं आहे, फीज वगैरे पाहून ऍड करायचे आहेत. आता मी अजून एक ऍड करतो, तर इथे पहा, आता अजून एक कॉलेज पुण्यातलं मी समजा ऍड केलं तर इथे पहा फीज वाढली आहे पंधरा हजार रुपये. तर तुम्हाला ज्या ठिकाणी ऍडमिशन घ्यायचं त्यानुसार तुम्हाला तुमच्या पर्सेंटेज वाईज आपलं नंबर लागेल का त्यानुसार तुम्हाला इथे कॉलेजेस सिलेक्ट करायचे आहेत. ते मग तुम्ही इथे कशा पद्धतीने फिल्टर लावून कसं पण फिल्टर लावा, पण इथे अशा या पद्धतीने ऍड करा. तरी मी इथे ऍड करतो आणि ऍड केल्यानंतर त्याला तुम्ही प्रेफरन्स प्रेफरन्स देऊ शकता. प्रेफरन्स अत्यंत महत्त्वाचा आहे. सगळ्यात फर्स्ट नंबरला घ्यायचं असेल हे तर फर्स्ट नंबरला घेऊ शकता. आणि सगळ्यात महत्त्वाचं जे फर्स्ट नंबरला कॉलेज तुम्ही ठेवणार आहात, इथे पहा खालीवर प्रेफरन्स द्यायचा आहे आणि हे प्रेफरन्स देताना फर्स्ट नंबरला जे कॉलेज असेल त्या ठिकाणी जर तुमचा नंबर लागला, लक्षात ठेवा, त्या ठिकाणी फर्स्ट नंबरच्या कॉलेजला इथे जे सिलेक्ट कराल त्या ठिकाणी नंबर लागला तर त्याच ठिकाणी तुम्हाला ऍडमिशन घ्यावं लागतं, त्याला काहीच ऑप्शन नाही. पुन्हा तुम्ही कोणताही राऊंड तुम्हाला खेळता येणार नाही. फक्त पहिल्याच राऊंडला आणि पहिल्याच इथे पहिलंच कॉलेज लागलं, हे जे पहिलं तुम्ही सिलेक्ट केलंय, जे प्रेफरन्स दिलाय तेच लागलं तर तिथेच ऍडमिशन घ्यायचं, काहीच ऑप्शन नाही तुमच्याकडे. पण जर बाकीचं जे दोन नंबरचं, तीन नंबरचं, चार नंबरचं कॉलेज लागलं तर तुम्ही दुसरा राऊंड खेळू शकता. ही गोष्ट लक्षात ठेवा, अत्यंत महत्वाचं आहे. प्रेफरन्स देताना पहिलं जे कॉलेज निवडणार ते अत्यंत महत्वाचं निवडा, कारण तिथे जर ऍडमिशन आपला नंबर लागला पहिल्या कॉलेजला तिथेच ऍडमिशन घ्यावं लागणार आहे, ही गोष्ट लक्षात ठेवा. त्यानंतर हे प्रेफरन्स द्या, खालीवर करा आणि सेव्ह अँड नेक्स्ट पर्यायावरती क्लिक करा. झालं आपलं काम. आणि पुढे आल्यानंतर लॉक ऑप्शन फॉर्मवरती यायचं आहे. सगळी माहिती बरोबर आहे का, कॉलेजेस सिलेक्ट केलेले, प्रेफरन्स दिलेला व्यवस्थित चेक करून घ्यायचा आहे. प्रेफरन्सेस एकदा चेक करा, इथे कोणकोणते कॉलेज दिलेले आहेत. मी एकटं एकच दिलंय, तुम्ही दहा देऊ शकता, लक्षात ठेवा. दहा कॉलेजेस तुम्ही इथे त्या आत्ता तुम्हाला दाखवलं जसे कॉलेज ऍड करायचे तुम्ही दहा कॉलेज ऍड करू शकता, लक्षात ठेवा. मी इथे एकच दिले, मला इथेच ऍडमिशन घ्यायचं त्यामुळे, तर त्यामुळे तुम्ही तुम्हाला जे हवंय त्यानुसार तुम्ही करा. त्यानंतर I declaration accept करायचं आहे खाली येऊन आणि हा लॉक करायचा आहे. लॉक का करायचा आहे, कारण जो निकाल लागणार आहे त्यासाठी आपल्याला हा लॉक करावा लागला. आपण मेरिटमध्ये इथे लागणार आहोत. आता झाली प्रोसेस कंप्लीट अँड लॉक. पहिला फॉर्म लॉक झाला, हा दुसरा फॉर्म लॉक झाला. इथे डॅशबोर्डवरती आल्यानंतर असं आलं पाहिजे, पहिला फॉर्म पार्ट फर्स्ट आहे तो सेल्फ व्हेरीफाईड आला पाहिजे आणि सेकंड जो आहे तो कॅप ऑप्शन फॉर्म म्हणतो, कम्प्लीट अँड लॉक आला पाहिजे. म्हणजेच तुमचा आता कम्प्लिटली फॉर्म भरून झालेला आहे. तर अशा पद्धतीने तुम्हाला सगळी प्रोसेस समजली. अशा पद्धतीने कम्प्लीट अँड लॉक आणि सेल्फ व्हेरीफाईड आलं पाहिजे. आता जे काही निकाल लागेल त्यावेळेस तुमचा नंबर इथे दाखवलेल, त्यावेळेस नंतर व्हिडिओ बनवला जाईल. महत्वपूर्ण हा व्हिडिओ होता. धन्यवाद. जय हिंद. जय.